नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर बोलणार आहोत. पंढरपूरच्या विठ्ठलाला बौद्ध मानण्यावरून निर्माण झालेला वाद. हा वाद केवळ दोन समाजामधील नसून तो आपल्या सांस्कृतिक आणि धार्मिक इतिहासाच्या विविध पैलूंना स्पर्श करतो. या विषयावर अनेक मतमतांतरे आहेत. आपण आजच्या व्हिडिओचा उद्देश वाद वाढवणे नसून दोन्ही बाजू समजून घेऊन शांतता आणि सलोखा कसा राखता येईल यावर चर्चा करणे हा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाच महत्त्वाच्या मुद्द्यावर सविस्तर चर्चा करणार आहोत, जेणेकरून या वादावर व वादावर एक संतुलित आणि सकारात्मक दृष्टिकोन मांडता येईल. मित्रांनो, मी हे आपणास वाचन करून का दाखवतोय, विषयास आपण भरकटू नये किंवा विषय सोडून आपण काही वेगळं बोलू नये. विषय आपला मुद्देसूद मांडता यावा व या विषयातील आशय आपणास लक्षात यावा, हा माझा वाचून दाखवण्या दाखवण्यामागचा उद्देश आहे. आपल्या चॅनलवर जर कोणी प्रेक्षक नवीन असेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन गोष्टी आपणास पाहावयास मिळतील. तर आपण विषयावरती येऊ. आपला पहिला मुद्दा आहे दोन्ही समाजे दोन्ही समाजाचे म्हणणे मांडणे. दोन्ही समाजाला आपापलं म्हणणं मांडणं मांडण्याचा अधिकार आहे, हा त्यांचा संविधानिक अधिकार आहे. तर आपण त्यांचं म्हणणं आपण या ठिकाणी मांडू. या वादामध्ये प्रामुख्याने दोन विचारधारा आहेत. एक गट विठ्ठलाला भगवान बुद्धाचे रूप मानतो आणि त्यामागे ऐतिहासिक, सांस्कृतिक तसेच काही धार्मिक संदर्भ दिले जातात. तर त्यामधले उदाहरणे आपण पाहूया. विठ्ठलाचे रूप, मूर्तीची ठेवण, पंढरपूर क्षेत्राचा इतिहास आणि काही प्राचीन ग्रंथामधील उल्लेख. त्यांचा असा व्यक्तिवाद आहे की विठ्ठल हे बुद्धाचेच एक रूप असून बुद्ध धर्माच्या प्रसारासाठी ते स्वीकारले गेले. याच्यामध्ये ते अनेक संतांचे अभंगातील दाखले देतात. तर दुसऱ्या गटाचं म्हणणं काय आपण ते पाहूया. दुसरीकडे वारकरी संप्रदाय आणि हिंदू धर्माचे अनुयायी विठ्ठलाला कृष्णाचे किंवा विष्णूचे रूप मानतात. त्यांच्यासाठी विठ्ठल हे महाराष्ट्राचे कुलदैवत असून गेले अनेक शतके ते याच स्वरूपात पूजले जात आहेत. त्यांच्या भूमिकेमध्ये आणि परंपरेमध्ये विठ्ठलाचे हेच रूप दृढ आहे. दोन्ही बाजूची मते त्यांची श्रद्धा आणि अभ्यासावर आधारित आहेत आणि ते समजून घेणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आपण दोन्ही गटाचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. दोन्ही गटांचं म्हणणं काय आहे काय नाही आपण पाहिलेलं आहे. तर आपण दुसरा मुद्दा पाहूया. दोन्ही समाजाला या विषयावरती शांततापूर्व आपण एक आव्हान करू इच्छितो. दुसरा मुद्दा पाहू, दोन्ही समाजाला शांतता राखण्याचे आपले आव्हान. हा वाद धार्मिक आणि भावनिक असल्याने तो अनेकदा तीव्र स्वरूप धारण करतो. अशा वेळी दोन्ही समाजाने शांतता राखणे अत्यंत आवश्यक आहे. कोणताही वाद किंवा गैरसमज चर्चेने आणि संवादाने सोडवता येतो. एकमेकावर आरोप प्रत्यारोप करण्याऐवजी दोन्ही बाजूच्या प्रतिनिधींनी एकत्र येऊन समाज सामंजस्य सामंजस्याने मार्ग काढण्याचा प्रयत्न करावा. इतिहास आणि श्रद्धा या दोन गोष्टींना आदर देऊन आपण एकत्र कसे राहू शकतो यावर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. शांततेचे आव्हान हेच आपल्या संस्कृतीची खरी खरे प्रतीक आहे किंवा आपल्या संस्कृतीची खरी ओळख आहे. आपण तिसरा मुद्दा पाहूया. यामध्ये तिसरा मुद्दा खूप महत्वाचा आहे. तो मुद्दा म्हणजे धर्मदाय आयुक्तालय आणि त्यांची भूमिका. धर्मदाय आयुक्तालयाची आणि त्यांची भूमिका या विषयावरती खूप महत्वाची व विशिष्टपूर्ण लक्ष केंद्रित करणारी आहे. मी धर्मदाय आयुक्ताला मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नम्र विनंती करू इच्छितो की कृपया करून आपण या विषयावरती लक्ष केंद्रित करावं व याच्यामध्ये हस्तक्षेप करावा. या संवेदनशील वादामध्ये धर्मदाय आयुक्तालयाची भूमिका अत्यंत महत्वाची ठरते. धर्मदाय आयुक्तालय हे धार्मिक संस्था आणि त्यांच्या मालमत्तेचे नियमन करणारी प्रमुख शासकीय शासकीय प्राधिकरण आहे. या प्रकरणात त्यांना लक्ष देण्यासाठी खालील बाबीवर आधारित सविस्तर वर्णन आम्ही केलेलं आहे. त्याच्यामधली पहिली बाब आहे सलोखा आणि शांतता राखण्यासाठी मध्यस्थी. धर्मदाय आयुक्तालयाने केवळ वाद मिटवण्यासाठी नव्हे तर दोन्ही समाजामध्ये सलोखा आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी सक्रिय मध्यस्थी करावी. त्यांनी दोन्ही बाजूच्या प्रतिनिधींना एकत्र आणून त्यांच्या भूमिका शांतपणे ऐकून घ्याव्यात. हा वाद धार्मिक श्रद्धेशी संबंधित असल्याने तो कायद्याच्या चौकटीत राहूनच सामंजस्याने सोडवला जावा यासाठी प्रयत्न करावे. ह्याच्यामधला दुसरा भाग बघा, ऐतिहासिक आणि धार्मिक संदर्भाचे विश्लेषण. या वादात अनेकदा ऐतिहासिक आणि धार्मिक संवादाचा आधार घेतला जातो. धार्मिक आयुक्तालयाने तटस्थ तज्ज्ञांचे एक मंडळ गठीत करावे, ज्यात इतिहासकार, धार्मिक अभ्यासक आणि पुरातत्व शास्त्रज्ञ यांचा समावेश समावेश असावा. या मंडळाने विठ्ठलाच्या ऐतिहासिक आणि त्याच्याशी संबंधित विविध मताचे निष्पक्ष विश्लेषण करावे. यामुळे केवळ एक बाजू मांडली न जाता विविध पैलू प्रकाशित प्रकाशात येतील आणि वादातील गैरसमज कमी होण्यास मदत होईल. आपण यातला तिसरा भाग बघूया, सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था सुनिश्चित करणे. वादामुळे सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था बिघडणार नाही याची खात्री करावी. कोणत्याही प्रकारच्या प्रक्षोभक विधानांना किंवा कृतींना आळा घालण्यासाठी त्यांनी आवश्यक ते निर्देश द्यावेत, ज्यामुळे कायदा व सुव्यवस्था राखली जाईल आणि कोणत्याही अनुचित प्रकार टाळता येईल. त्याच्यामधला चौथा भाग बघूया, नोंदणीकृत संस्थांकडून मार्गदर्शक सूचना. हा एक महत्वाचा भाग आहे. जर या वादाशी संबंधित कोणी धार्मिक किंवा सामाजिक संस्था धर्मदाय आयुक्तालयाकडे नोंदणीकृत असेल तर त्यांना या प्रकरणी अधिक भूमिका द्यावी यासाठी स्पष्ट मार्गदर्शक सूचना द्याव्यात. त्यांनी वाद वाढवणारे कृत्य करण्याऐवजी सामंजस्याने वागण्यास प्रोत्साहित करावे. पाचवा भाग बघा, धार्मिक सद्भावनेचे संरक्षण, सद्भावनेचे संरक्षण. शेवटी धर्मदाय आयुक्तालयानेही सुनिश्चित करावे की कोणत्याही धार्मिक वादातून समाजात दोन्ही दुही निर्माण होणार नाही. याचे मुख्य उद्दिष्ट हे धार्मिक सद्भावना आणि सहिष्णुतेचे रक्षण करणे हे असावे. त्यांच्या प्रयत्नातून पंढरपूर सारख्या पवित्र ठिकाणी ठिकाणी एकोपा आणि शांतता कायम राहील याची जबाबदारी त्यांनी घ्यावी. थोडक्यात धर्मदाय आयुक्तालय आयुक्तालयाने केवळ कायद्याची अंमलबजावणी न करता एक सकारात्मक समन्वय म्हणून काम करावे, जेणेकरून हा हा संवेदनशील वाद शांततेने व सलोख्याने मिटवता येईल. आता आपण चौथा मुद्दा बघूया, आपण धर्मदाय आयुक्तांशी काय आपण त्यांना आव्हान केलेलं आहे आणि नम्र विनंती करून तो विषय कसा हाताळता त्यांना येईल हे स्पष्ट केलेलं आहे. आता आपला चौथा मुद्दा आहे, स्थानिक प्रशासनाला बारकाईने लक्ष ठेवण्यास आपण विनंती करतोय. आपल्या चॅनल मार्फ आपल्या चॅनल मार्फत जे स्थानिक प्रशासन आहे त्या पंढरपूर ठिकाणाचं किंवा आपल्या महाराष्ट्रातलं, यांना बारकाईने लक्ष ठेवण्यास आपण विनंती करतोय. ते कशा प्रकारे ते आपण पाहूया. अशा संवेदनशील वादामध्ये काही समाजकंटक किंवा स्वार्थी व्यक्ती परिस्थितीचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करू शकतात. महत्वाचा मुद्दा आहे, ते दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करून आपला फायदा साधू शकतात. लक्ष देऊन ऐका मित्रांनो. त्यामुळे स्थानिक प्रशासनाने या प्रकरणात बारकाईने लक्ष ठेवणे अत्यंत महत्वाचे आहे. कोणतीही चुकीची घटना घडणार नाही याची खात्री करावी. अफवांना आळा घालावा आणि शांतता भंग करणाऱ्यांवरती कठोर कारवाई करावी. प्रशासन प्रशासनाने दोन्ही समाजाच्या प्रतिनिधींसोबत नियमित संवाद साधून विश्वासाचे वातावरण निर्माण करावे. मित्रांनो, हा आपला आजच्या भागातील सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. हा मुद्दा जर तुम्ही व्यवस्थित ऐकला असेल तर तुम्हाला आपल्या ह्या भागाचा आशय लगेच लक्षात येईल. आता पाचवा मुद्दा आपण पाहूया. प्रसार माध्यमांमध्ये चुकीच्या संदेशाला आळा व त्यांना हे काम करण्यापासून आपण एक विनंतीपूर्वक सूचना करू इच्छितो. प्रसार माध्यमांमध्ये समाजावर मोठा प्रभाव टाकतात. प्रसार माध्यमे हे आपल्या समाजावर मोठा प्रभाव टाकतात. दुर्दैवाने काही वेळा प्रसार माध्यमे या वादाला अधिक रंगवून सनसनाटी बातम्या देऊन परिस्थिती अधिक बिघडवतात. यामुळे समाजात चुकीचा संदेश जातो आणि दोन्ही समाजामधील दरी वाढते. प्रसार माध्यमांना अशी विनंती करावी की आम्ही करू इच्छितो की त्यांनी या वादाचे संदर्भ या वादाचे गांभीर्य ओळखून जबाबदारीने बातम्या द्याव्यात. त्यांनी वाद वाढवण्याऐवजी शांतता आणि सलोखा कसा राखता येईल यावर भर द्यावा. समाजाला एक एकत्र आणणाऱ्या आणि सकारात्मक बातम्या दाखवण्यासाठी दाखवण्यासाठी त्यांनी कायम पुढाकार घ्यावा. मित्रांनो, हा पाचवाही मुद्दा आपला खूप महत्वाचा आहे. मी युट्यूब चॅनलवरती स्वतःही काम करतो. माझं एक स्वतःचं चॅनल आहे. माझ्या चॅनलचं नाव jay chaudhary creator आहे. मी समाजहिताच्या गोष्टी आपल्या समोर मांडत असतो. इतरही लोक आपापले विचार मांडतात, पण ते मी पाहताना काही गोष्टी माझ्या अशा निदर्शनास येतात की आता आता कोणाला नावं ठेवणे हे योग्य नाही. लोकसांगे ब्रह्मज्ञान आपण मात्र कोरटे पाषाण याप्रमाणे काही चॅनलचे कामकाज आता चालू आहे. मी एवढंच आपणास निदर्शन जाणून देतो. कृपया करून त्यांनी आपल्या प्रसार माध्यमाचा गैरवापर न करता समाजाचं हित कसं जोपासता येईल व समाज गुन्ह्या गोविंदाने कसा नांदेल याकडे कृपया करून त्यांनी लक्ष द्यावं. या सर्व चर्चेचा आपण एक शेवटी निष्कर्ष काढूया की समाजाला आपण कशा प्रकारे शांततेचं आवाहन करू शकतो. मित्रांनो, पंढरपूरचा विठ्ठल हा बौद्ध आहे की नाही हा वाद अनेक वर्षापासून सुरू आहे, पण या वादातून कोणाचाही फायदा होणार नाही. आपली संस्कृती आणि परंपरा आपल्याला सहिष्णुता आणि एकोपा शिकवते. विठ्ठल हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे आणि ते सर्व समाजांना एकत्र आणणारे प्रतीक आहे. आपण सर्वांनी दोन्ही बाजूची भावनांचा आदर करून शांततेने आणि सामंजस्याने यावर विचार करणे गरजेचे आहे. आपल्याला इतिहास आणि श्रद्धेचा आदर करत भविष्यात एकत्र कसे राहता येईल यावर लक्ष केंद्र केंद्रित करायला हवे. हा व्हिडिओ तुम्हाला या संवेदनशील विषयावर एक संतुलित दृष्टिकोन देईल अशी आशा आहे. चला आपण सर्वजण मिळून शांतता आणि सलोखा ठेवण्यासाठी प्रयत्न करूया. मित्रांनो, तुम्ही मला आतापर्यंत ऐकून घेतलं, मी आपला आभारी आहे. आपल्या या चर्चेमधून आपणास समाजामध्ये कशी शांतता निर्माण करायची किंवा आपण करू शकतो हे लक्षात आले असेल. वारकरी संप्रदाय ही आपल्याला तेवढाच प्रिय आहे जेवढा आपल्याला बौद्ध समाज प्रिय आहे किंवा तेवढाच प्रिय आहे जेवढा आपल्याला बौद्ध समाज प्रिय आहे किंवा बौद्ध अनुयायी किंवा तथागत भगवान गौतम बुद्धांचे विचार प्रिय आहे. मित्रांनो, माझा परिचय द्यायचा झाला तर मी प्रवीण सुनंदा सुनील चौधरी, मी स्वतः एक बौद्ध अनुयायी आहे आहे. मी माझ्या व्हिडिओमधून, तुम्ही जर व्हिडिओ संपूर्ण पाहिला असेल तर कुठेही असा दावा केला नाही की ठामपणे मी असं सांगितलं नाही की खरंच पंढरपूरचा विठ्ठल ही तथा तथागत भगवान गौतम बुद्धाची प्रतिकृती आहे किंवा ते भगवान गौतम बुद्धच आहेत, किंवा मी जरी वारकरी वारकरी संप्रदायाचा एक वारकरी पंथातील एक घटक जरी असलो किंवा मी स्वतः वारकरी जरी असलो किंवा हिंदू धर्मातील एक व्यक्ती जरी असलो तरी मी या व्हिडिओमधून मी असा कुठेही उल्लेख केलेला नाही की पंढरपूरचा विठ्ठल हा विठ्ठलच आहे आणि बौद्धांनी किंवा बौद्ध अनुयायांनी यांनी किंवा अभ्यासकांनी जो दावा मांडलेला आहे हा साफ खोटा आहे. मी असा कुठेही त्यांना मी असा भडकवणारा किंवा वाद निर्माण होईल असा संदेश या व्हिडिओमधून आपणास दिलेला नाही. व्हिडिओ जर आपण नीट पाहिला असेल तर व्हिडिओ तुम्हाला आशय लक्षात येईल. दोन्ही समाजाने कसं कोडी गुलाबीने नांदता येईल किंवा या वादाच्या विषयावरती शांततेने चर्चा करता येईल, एवढाच मी आशय आपल्यासमोर मांडलेला आहे. या चर्चेला आपण आता या ठिकाणी शांततेने व विठ्ठलाच्या जयघोषाने जयघोषाने तथागत भगवान गौतम बुद्धाच्या संदेशाने आपण समाप्त करू. तथागत भगवान गौतम बुद्ध आपल्या संदेशामध्ये सांगतात, आत्यदीप भव. आत्यदीप भव म्हणजे स्वतः प्रकाशित होऊन ज्ञानी व्हा व आपला मार्ग काढा. वर पांडु पांडुरंगाच्या विठ्ठलाचा जयघोष करत पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. या सरती शेवटी जयघोषाने दोन्हीही महान व्यक्तिमत्वाच्या जयघोषाने आपण या आजच्या आपल्या व्हिडिओला पूर्णविराम देऊ. आपण आम्हाला ऐकून घेतलं, आम्ही आपले आभारी आहोत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला कृपया करून लाईक करा, नातेवाईक व मित्रमंडळी यांना बिनधास्त शेअर करा. आमच्या व्हिडिओला कमेंट जरूर द्या. आपल्या कमेंटमुळे आमचं चांगलंही काम लक्षात येतं, वाईटही काम लक्षात येतं. वाईट काम सुधारून आम्ही आमचं चांगलं काम घेऊन आपल्या समोर पुन्हा नव्याने येऊ. जर आपल्या चॅनलवर कोणी प्रेक्षक नवीन असेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी आपणास पाहावयास मिळतील. आपण आता ह्या चर्चेला पूर्णविराम देऊ. धन्यवाद.